नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश मुंद्रा. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे म्हैस बाजारातील रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जाईल. मालक, काय किमती सांगितल्या? हिची काय किंमत सांगितली?
तिचं एक पंचेचाळीस.
हा, एक लाख पंचेचाळीस हजार.
एक पंचेचाळीस.
किती दिवस बाकी आहेत?
हा, दहा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत. दुधाचं काय राहील अंदाजे?
हा, तेरा चौदा.
बाजारात दुधाची गॅरंटी दिली जात नाही, बरोबर आहे?
हा.
काय होतं, काही लोकांनी भाकड म्हैस घेतलेले असतात त्यामुळेच ना, आणि व्यापारी लोकांच्या घरच्या नसतात, दुसऱ्याकडून घेतलेले, त्यामुळे दुधाची कोणी गॅरंटी देत नाही.
हा. हा.
हिचं काय होईल?
तिचं एक पन्नास.
म्हणजे दीड लाख रुपये.
हा.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल?
हा, होईल ना.
किती होईल?
हा, दहा एक हजार कमी होत्याल.
म्हणजे एक चाळीस पर्यंत व्यवहार होईल.
हा.
आता मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तुम्हाला तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. बाजारात येऊन तुम्ही अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करू शकता. ह्या गावरांचं काय सांगितलं?
गावरांचं पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. व्यवहारात असल्यावर कमी होईल?
हा.
सत्तर पर्यंत होईल?
सत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत. हा, पलीकडली
ती बाकडे.
तिचं काय सांगितलं?
तिचं साठ हजार.
किती महिन्याची गाभण आहे?
सहा महिने.
सहा महिन्याची. मित्रांनो, बाकड आहे सहा महिन्याची. आणि तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. पाहताय, दीड लाख रुपये किंमत सांगतात ह्या म्हशींची. तुम्हाला हिचं काय सांगितलं मामा? पाहताय मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत सध्या.
नीट उभा रे, तुम्हाला परत नाही फोन यायचं कोणाला. चल.
मामा, हिचं काय होईल?
दीड लाख रुपये.
आ, दीड लाख.
दीड.
व्यवहारात असल्यावर कमी होईल.
हो, होईल ना.
फोन नंबर सांगा मामा तुमचा.
पंच्याण्णव बावन्न एक्क्याण्णव तेवीस सत्तर.
हा. मित्रांनो, तुम्हाला खात्रीशीर म्हैस खरेदी करायची असेल तर या मामांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करा. फायनल काय होईल म्हणले?
एक चाळीस.
दुधाच काय राहिनीच?
बारा.
बारा लिटरच्या आसपास दूध देईन. किती असतात आठवड्याला तुमच्याकडे?
सहा सात असे.
सहा सात असतात आणि पूर्ण गॅरंटी देत आहे.
पूर्ण गॅरंटी.
तर तुम्हाला खात्रीशीर म्हैस खरेदी करायची असेल अशा पद्धतीची तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आज किती आहे सगळ्या?
आज पाच आहेत.
तिचं काय सांगितलं?
तिथं सत्तर.
सत्तर हजार सांगितलं.
हा.
वेलेली आहे ना?
हा, येलेली.
सत्तर हजार सांगितलं.
दाद्या बर का, बाका बाजार हिंड पण वस्तूनी
व्यवहारात असल्यावर कमी होईल.
पासष्ट ला होईल.
किती?
पासष्ट.
बर का, पैसे किती घेशील?
पासष्ट. पाहता मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
बोट आणली तर बोट पैसे अंगावर मारले पाहिजे.
या मोठ्या म्हशीचं एक लाख दहा हजार.
तिथं एकदा
व्यवहारात बसल्यावर पंच्याण्णव हजारापर्यंत होईल व्यवहार.
व्यवहारला बसल्या होईल कमी. हो, होईल.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मामांचा नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
माल बघा.
काय सांगितलं हिचं?
हिचे सांगितले दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. दुधाचं काय राहील?
चौदा. हा मामा, ती मोठी म्हैस आलेली, काय सांगू तिची किंमत गिराय. ते चौदा पंधरा लिटर दूध देणारी.
हा, काय होईल तिचं?
आता तिचं आम्ही सांगाय तसे दीड लाख सांगत होतो.
हे काय म्हणतात?
अजून मागते ते, आता हातात हात घातला. माल चांगला आहे. बोला,
बघा.
चालला यावर आता बोलते ते. म्हैस खा नाही होत. लय फरक
आता तुमची काय?
नाही, लय फरक आहे. लाखाला म्हैस मिळत अशी म्हैस मागाय नाही.
अहो, ती मागणारी गेली आता बाजार.
नाही मागणार आहे, गे- जातच नाही कुठे, इथंच आहे. हा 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 हा
काय तुम-
का या भावानी विकली ना आम्ही पैसे नंबर राहिले त्या भावानी वर विकली.
हा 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 हा
मग नंबर सांगू ठा म्हणले गिराकाला तरी व्यवस्थित.
हा, मग मी तेच म्हणतो. नेणार म्हैस नेता मग आता. ए बादशाह अरे उत्तम हाना आले म्हण ना.
मामा, काय सांगितलं हिचं?
दोन दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. दुधाचं काय राहील?
तेरा लिटर दूध आहे आज.
तेरा लिटरची गॅरंटी फुल देताय. वेलेली आहे ना?
हा, वेलेली.
बाजारात दुधाची गॅरंटी देत नाही तर तुम्ही कसं काय देताय?
भरतोय तिला तेरा लिटर दूध.
भरतय. वेलेली असेल तर गॅरंटी देता येते, वेलेली नसेल तर गॅरंटी नाही.
नाही.
फायनल काय होईल म्हणले?
तिला एक सत्तरला मागतात.
एक सत्तर ला मागतात. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
दोन्ही तिन्ही मग तेव्हा ती बी मोठी घेतली आपण.
खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारचा वार हा शनिवारचा असतो.
हम्म नाही होतच काय.
काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
होय, असं किती का येऊ एकच म्हैस आहे माझी, नव्वद पंच्याण्णव म्हैस आहे घरी, त्याच्यावर बसलोय एका.
हिचं काय सांगितलं? हिचं काय सांगितलं मामा?
किमती एकच आहे दोन्हीच्या.
दोन्हीची रेंज किंमत?
याला बी बारा लिटर दूध आहे आता.
बारा लिटरची गॅरंटी देत आहे.
हम्म.
आता मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल, वेलेली आहे ना?
गेलेली.
खाली काय आहे?
रेडी टोन काय टोन का.
टोनगा. बारा लिटरची गॅरंटी देत आहे. दोन टाइमच मिळून ना?
हा.
कारण खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी पाहता. मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तुम्हाला, काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने येतात आणि सध्या लाखाच्या पुढेच रेट आहे दूध देणाऱ्या म्हशीचे. आपणास खरेदी करायचं असेल तर कमी बजेटमध्ये म्हणलं तरी ऐंशी नव्वद हजार रुपये सरासरी किंमत आहे म्हशीची. आणि चांगले चांगले म्हैस घ्यायची असेल तुम्हाला दीड ते दोन लाखापर्यंत सरासरी बाजारात किंमत आहे. आबा, ही कितीला घेतली?
एक ऐंशीला.
एक लाख ऐंशी हजाराला.
ऐंशी हजार.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे बाजार आहेत आणि यांनी ग- खरेदी केलेली आहे.
नाही ना, घेतली त्याला काय. हे काय कुठं आपली
तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाचं काय म्हणले हिचं?
आता वेली सकाळी.
सकाळी वेलेली ना? अंदाज किती येईल बरं?
चौदा पंधरा लिटर दूध.
चौदा पंधरा लिटर. मित्रांनो, तुम्हाला खर आणि रेट सुद्धा सध्याचे वाढलेले आहेत बाजारात, बरोबर मामा?
हा.
कितीने रेट वाढलेत?
हा?
रेट कितीने वाढलेत?
आता उन्हाळ्यामुळे काय झालं, चाळीस तीस चाळीस हजारचा फरक आहे.
म्हणजे लाखाच्या पुढेच आहेत, दोन लाखापर्यंत.
हा.
तुम्हाला जर अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि सध्या उन्हाळ्याचे रेट वाढलेले असतात.
चालू आहे ते अजून. लय उशीर केला. दार पडला का इथं? दार काढली का?
दार पप्पाने काय नाही काढली.
का?
रेट पाच.
दार काढायचं म्हणून थोडीफार.
काय म्हणले ना.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात सध्या लाखाच्या पुढे रेट चालू आहेत.
एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार.
साठ हजार.
किती दिवस बाकी आहेत?
हिला आठ दिवस बाकी आहे अजून.
फायनल काय होईल?
फायनल दीड लाख रुपये देऊ आपण.
दीड लाखाला देत आहे. पुढली वेलेली?
ही वेलेली, हिला चौदा लिटर दूध भरतंय.
हा, काय सांगितलं?
ही
हा, काय सांगितलं?
हिची सांगा एक लाख सत्तर हजार रुपये.
एक लाख सत्तर. फायनल काय होईल?
फायनल एक साठ ला देऊ आपण.
एक साठ ला. दुधाचं काय राहील?
हिची अठरा लिटरची गॅरंटी.
अठरा लिटरची गॅरंटी देत आहे.
आता चौदा लिटर भरतंय, आठ दिवस झाली गेलेली.
आठ दिवस झालेले, चौदा लिटर आता भरते.
आता चौदा भरतंय.
तुम्हाला जर अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करायचे असतील मित्रांनो, काष्टी बाजारात उपलब्ध आहे. काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. आपणास अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायचे असतील तर बाजारचा वार हा शनिवारचा असतो. फायनल काय होईल म्हणले हिचं?
हिची फायनल एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार. कोणत्या गावाहून आले मालक?
दापोडी.
दापोडी. म्हैस खरेदीला आले का?
हो.
किती घेतले आज?
विकायला आणली या.
विकायला आणल्यात का?
हा.
काय सांगितलं हिचं?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये.
हा.
फायनल काय होईल?
एक लाख पाच हजार.
दुधाचं काय राहील?
हा, दहा लिटर.
दुधाचं? दहा लिटरची गॅरंटी देत आहे.
हा.
शेतकरीत व्यापारीत?
शेतकरी.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ट्रिपल झिरो आठशे पाच.
हा मित्रांनो, तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. मालक, ही कितीला विक्री केली?
हा. एक चाळीस ला.
एक लाख चाळीस हजाराला.
चाळीस हजार.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला जर विक्री करायची असेल तर बाजार रेट खूप वाढलेले आहेत आणि तुमचा फायदा होऊ शकतो. कात्र्यांनी बाकड म्हैसच ऐंशी नव्वदच्या रेटनी घेतलेली असेल, बरोबर?
हा.
फायनल कितीला दिली म्हणले?
एक चाळीस ला.
एक चाळीस ला. काय किंमत सांगितली मालक?
हिची सांगतो एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. दुधाचं काय राहील?
दुधाची बारा लिटरची बोली.
हा, बारा लिटरची बोली.
बारा लिटर.
फायनल काय होईल म्हणले?
देव गिरायक आले कमी जास्त करून देव.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पप्पू शेठ, सध्या बाजारातील रेट वाढलेले दिसतात, कारण काय हो?
हा बोला. वाढले आता उन्हाळा असल्यामुळे वाढत ना बाजारात.
हा,
इथून पुढं दूध कमी पडत मशीनला, वाढणार आहे.
त्यामुळे रेट वाढलेले असतात.
हा,
तरी अंदाजे जर एखाद्याला गरीब माणूस आहे, दहा लिटरची म्हैस खरेदी करायची, कितीपर्यंत?
तरी लाख रुपये लागत आहेत, एक लाख नव्वद हजार.
लाख रुपये लागतात. म्हणजे गेल्या चार पाच महिन्यापूर्वी जे पन्नास साठ हजाराला भेटायचे तिचे रेट किती झाले आता
बारीक बारीक म्हैस तिचे आता झाले सत्तर ऐंशी नव्वद हजार रुपयापर्यंत ताज्या म्हशीचे.
ताज्या म्हशीचे? आणि भाकड म्हशीचे काय रेट आहेत?
भाकड म्हशीचे बी तितकेच रेट आहे आता, पंच्याहत्तर सत्तर, जशी म्हैस असेल तशी किंमत.
हा, म्हणजे पन्नास हजारापासून पुढे लाखापर्यंत आहे भाकड.
पुढं लाखापर्यंत लाखापर्यंत आहे.
तुम्हाला खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने अशा म्हशी येतात. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या भाकड म्हैस आपणास खरेदी करायची असेल तर चाळीस पंचेचाळीस हजारापासून सरासरी काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. पंचावन्न साठ पासष्ट हजारापर्यंत उपलब्ध असतात. चार महिने पाच महिने गाभण असणाऱ्या म्हैस. आपा केवढ्याला द्यायची?
हा आता दीड
हा, दीड लाखाला.
दीड हा
दुधाचं काय राहील?
बारा लिटर.
फायनल काय होईल?
एक चाळीस.
एक चाळीस ला. मालक कितीला घेतली?
एक लाख एकसष्ट हजार.
एक लाख एकसष्ट हजार.
एकसष्ट.
पाहताय मित्रांनो, आजची बाजार रेट अशा पद्धतीची आहेत. आपणास खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारचा वार हा शनिवारचा असतो. काष्टी तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायची असेल तर सकाळी सहा वाजेपर्यंत बाजार चालू होतो, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.